जय एकविरा मित्रांनो, आजची सकाळ झाली आपली साडेपाच वाजता, चार वाजताच झाली. साडेपाच वाजता आंघोळ करून रेडी झालो. न बाई इकडं ही सगळी पोरा पोरावी घातले कंदाली. त्यांचा लीडर कोण? छोटू. <laughs> छोटूचा भाज्या कोण? यास खरे. कुठले लाडू आणले तू? मेथीचे, मेथीचे लाडू आणि शंकरपाल्या. काय बोलतो शंकरपाल्या, काय बोलतो शंकरपाल्या?
लाडू.
मेथीचे लाडू,
कालच सुटलाय, आज काला घेतलेला.
शंकर मेथीचे लाडू, शंकरपाल्या. अमीर आदमी दिखे नहीं के भिखारी सब गोला हो गए.
हम गरीब है.
गरीब आहे
खानदानी गरीब है, खानदानी गरीब है.
बाई. सकाळी शंकरपाल्यांचा स्वाद घ्यायला लागलोय आणि मेथीचे लाडूचा वहिनीने खास आमच्या विशाल भाऊसाठी दिलाय पाठवून.
वहिनीने दिले.
माझ्या आहो चालल्यात पालखीला, पायी चालून चालून
कुठला पाडला ना? पाठवला.
त्यांच्या हाताची काड्या होतील म्हणून. हे सकाळचे साडेपाच वाजता आमचा प्रवास चालू झालाय. कुठं? तर नेवालीवरून. बोला एकविरा माते की आय माऊलीचा. थांबा जरा, आता कालो घे, नंतर भेटू. उजड आल्या उजड. हा यो बल्बाचा उजड आहे. आहे ते ते अशा कालो काय आमचा मुची तुम्हाला दिसणार पण नाही. दिसणार दिसल का सांग तू? दिसल?
त्याच्यासाठी आम्हाला लाईट लावायला लागल, स्पेशल स्पेशल लाईट.
लाईट लावायला लागल मग त्यावरून चार्जिंग केलेलं नाही मोबाईल. आमचे लय बाबा, तुला दाखवायला लाईट लावायला लागेल ना. सॉरी बाबा सॉरी. विशाल भाई वॅसलीन लावत आलाय.
हे शी
शे यस यस शे.
पोरी पक्ष माझ्या नखरे येतात का?
हा, बघू थोडीशी दे मग. आपले
लग्न झाला तरी काय झालं?
लग्न झालं तरी काय झालं, अजून जवान आहे बोल ना.
अजून मी तेवीस वर्षाचाच आहे.
हा अजून माझ्याकडं दहा बारा पोरी बघत असतील बोल.
मग बघतातच,
बघतात बघितला, पोरी बघतात का बाया बघतात?
बाया पण बघतात, पोरी पण बघतात.
बघितला कसा हिरो आहे
पण मी त्यांना भाव नाही दे, कारण की माझा लग्न झालं आता.
का? एक निष्ठे, एक निष्ठ आहे तू.
एक निष्ठ नाही, बायको अशी मारल ना मला.
ए मग काय बोलतो?
आणि तिथं माझ्याहून जास्त तब्येत आहे तिची. हे मोठे मोठे बायसेप आहेत. हे गोपा गोप मारल.
बघितला बघितला काय ना? ऐकत लय पोरा. चलो काही सूरज काय बोलतच नाही. सूरजला माहिती आहे, बोललो का लगेच वाद होईल.
युद्ध
तू बाजू दिसत नाही, तुझा विषयच वेगळा.
दिसतो ना, खोटा नको बोलू ना.
दोन मिनिटं थांब.
जय बघ कोणी पण बघ दिसतो का नाही
ए, तू माझ्या भावाला असं बोलतो काय? हा,
कॉलेजचा मित्र आहे तो.
नाही.
माझ्या भावाला असं बोलतो ना.
ये मेरा दोस्त है, ये मेरा पक्का दोस्त है.
आता दिसतो, आता दिसतो, दातच दिसतात तुझे ते पण. शपथ कोणला. बाई आपली पोरा सगळी लाईनीत उभी आहेत, तर आता तुम्हाला ह्याच्यात कोण दिसतो कोण नाही दिसत त्या तुम्ही सांगा. अं, स- काय सूरज दिसतो, ह्यो दिसतो फक्त.
तुम्ही आमचा आफ्रिकाचा माणूस
अरे पण अरे पण तू एवढा को- काला कोलचा झाला कसा काय आईला तर? हा?
त्याच्या मम्मीनी बारीकपणामध्ये मशिनी घातली ना म्हणून.
मी ना कुठं गेलतो फिरायला.
लवकर ये, लवकर ये.
काका कुठले तुम्ही?
बदलापूर जुईली दविली गाव,
जोविली दोविली.
जुईली दैविली गाव.
हा गा.
गाव.
मग तुम्ही आता आमच्या जोडीला अशी स्कूटी घेऊन चालत येणार आहेत का?
काय करणार आहे? यायला पाहिजे ना तिथपर्यंत, सिग्नल पर्यंत.
सिग्नल पर्यंत येता का काका? अशीच तुमची साथ राहू द्या आम्हाला.
मामा
ऑल the best.
हा.
मी धक्का देतो.
नाही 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 का? अरे नाही, अरे नाही, म्हातारा
मामा डायलॉग मार ना.
मामा एक काहीतरी एक डायलॉग होऊन.
वय वर्ष पासष्ट आहे माझं. काय वर्ष?
पासष्ट.
एकोणीसशे बासष्ट मधली माझी
जल जन्म जन्म ब- काहीतरी एक डायलॉग होऊ दे ना आपल्या युट्यूब साठी, काहीतरी एक डायलॉग मारा ना, बोला ना.
जन्मतारीख.
आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एवढा तर बोला.
ओ मामा, तुम्ही याला ओळखता का? नाही का?
अहो मामा याला वेस्ट इंडिज वरून मागवलं याला. एवढा काला आहे ना काय सांगू, अख्ख्या अख्ख्या पडगे गावात एवढा काला नाही एवढा काला आहे.
असू दे, असू दे. काला ऐकून घे, देव काला आहे म्हणून माणूस पण
देवापेक्षा काला आहे यो. एवढा का- जाम काला आहे तो.
असू दे, असू दे रे का.
ए, थांबा, मामा आला आपला.
चल.
आईला विठ्ठल काल आहे, मी त्याच्या माझ्याकडे तिकडून बोलवला एक बघ विठ्ठल सोबत तुझ्या आईला तर.
आपला देव आहे, देवाचा विषय नाही, पण तू देव काला जाम आहे.
असून दे ना भावा,
अरे असू दे रे.
नाही हो मामा.
दाखव आता एक शायरी याद आली मला, इकडे दाखव
मी एक प्रश्न विचारू का?
शाय शायरी शायरी हा.
आता, आता इकडे दाखव.
चांगली बोला का?
चांगली एकदम
अरे आत
हा हा.
भारी.
तो आतून गोरा आहे ना रे.
या काल्याला बाल्या बोलणार लय लावा टाके.
ए ए आ- आतून गोरा आहे तो.
ए ए
कोण अ, मामा काय सांगू तुम्हाला भाई, कधी न भेटल्यासारखी इडली इडली इडली.
मामा,
खरे तू कोणाला भेटायला गेलता कधी म्हणजे?
कधी बाबा पोरी लांब आहे बाबू.
बाबा आम्ही बोललो पण नाही, तू स्वतःहून तुझ्या तोंडातून बोललाय पोरी लांब आहेत. दिन्या बस ना दिन्या, एवढा बेकार का तुझा कसा माझा? हा? आ, भाई इडली इडली आ जाओ भाई, इडली खाने चल बैठ के खाने उधर इडली बसून खाऊया. नो इडली खिचडी भात.
आता जस्ट आलो मी.
विशाल भाई गावठी खाना विशाल भाई खिचडी के साथ.
गावठी खाना गावठी. आला मस्त दिप्या आला एक एक लाईटची बॉटल दिली प्यायला, ती पिली.
हा.
एक मोठा अजून एक दिली बारकी बॉटल दिली, ती पण पिली. अरे तुझ्या काय काय केलंय भैया, काय केलंय?
अरे तू <laughs>
मी गावठी माणूस आहे. असा
अरे पण छोटू तू पुढे पुढे निघून येतो ना, स्वतः एकटा का तो पोरांचा विचार करतो का नाही?
अरे त्याने मला दिला आहे की बोल भावा तांडा पी. याला फोन केला मी
आता तर अशी माणसं आपल्याला का नाही भेटत मग छोटूच्यात ना.
काय माहित मला कसे भेटले. याला फोन केला मी, तू जाम मागे आहे.
तुझ्या शकलकडे बघून त्यांना तू जाम मासूम वाटतो, पण तुला किती आराम कोरे आम्हाला माहिती. बाई सारखा.
यायच्या गावाने
काही ती पोरा बघितली तुम्ही बाबा, वीस मिनिटं झाली इडली घरात फुल भरली होती, इडलीची टाकी पण खुल्ली ठेवून दिले ना बाबाजी बिलगले. तुम्हाला सांगतो आया बाबा या बघा.
हे बघा, याने पंचवीस इटल्या खाल्ल्यात, पंचवीस इटल्या खाल्ल्यात.
किती इडल्या खाल्ल्या तू?
आई शपथ सांगतो, एक वेळी सहा इडल्या खाल्ल्या तुम्ही.
किती?
सहा.
सहा. आता दिन्यात तू सांग, दिन्यात तू सांग, दिन्यात सत्तावीस सत्तावीस तरी खाल्ल्या असतील.
दिन्यानी ए खरं सांगू, मी मोजलो होतो सत्तावीस खाल्ल्यात बरं तोंडात ते बात बोलला
मी आज तोंडात शब्द दिन्यात किती खाल्ल्यात? हे आमची पोरं दमून थकून बसल्यात बघा कशी. आयो तो वाघ आहे बाई, येतो बाई डायरेक्ट रस्त्याच्या मध्ये झोपला. कोण आहे भाऊ, कोण आहे? अरे आपला दोस्त आहे बाबा. चल बाबा चल, आपल्याला जायचं आहे, उठ. नाही चल.
आहे मी का आलो.
चला चला गाई चला. सुरेश भाई काय बोलतो? ओके का? जेवला बिवला?
ते दाखव
जेवून आलो रे,
हा
ना तुम्ही किती पाप करायला घेतलं ते पाय
जेवलेले.
काय हे काय पाप आहेत का?
दाखवून. मग काय
पुण्य करतो उलट रुपयाचा पुण्य करतो का नाही काही?
तो पुण्य करतो, पण तुला पाप येत ना ते.
हा मला कसले पाप रे?
तुझ्यापेक्षा मोठा आहे ना तो.
मग ते पापच झाले ना,
तुझ्या तुझ्या एवढी पोरं
मला पाप झाले?
मग तुझ्यापेक्षा मोठा आहे ना तो.
आहेत त्याला,
मग असू दे. कोणच्या एवढी?
तुझ्या एवढी पोरं असतील त्याला,
म्हणजे तुझ्या तू माझ्यापेक्षा बारीक आहेस.
मग तुझ्यापेक्षा बारीक आहे.
मग दादा बोल मला.
कोणला हात
साहेब
ये हो नहीं सकता, ये नहीं हो सकता,
हा बरोबर
साहेब थोडी मिस्टेक हो गई.
मैं नहीं मानता.
बाई. आता पोचले आम्ही जेवणाच्या ठिकाणावर, जरा चालू आहे आमची तेल मालिश.
ए राजा दा त्याला बोल ना पैसे दे ना. तू बोल फक्त. डुक्कर आहे डुक्कर, डुक्कर आहे ती.
परतला विशाल नाही का ह्यो?
मला पण विशालच वाटला या भलताच कार्यक्रम आहे. लय बेकार करतो तो.
बास पण त्याचा तसाच.
सो भाई लोक जेवण बिवण करून मस्त निघलोय. काय या पोरांच्या माघारी राहिलो ना ते यांच्या माघारी का आपली व्हिडिओ राहील होणार नाही. अख्खी दुपार गेली, चार वाजले तरी यांच्या माग लास्ट म्हणजे लास्टलाच एकदम. आता पालखी आहे पुढं, तर जाऊ जरा पालखी जोडीला व्हिडिओ काढू. काय मस्त एक नंबर का नाही. आपला आदर्श भाई चालतो ढुमकत ढुमकत, कसा कसा ढुमकत ढुमकत चालते भाई.
बोला एकविरा माते की आये आये. गँग बसले कसा एकदम कचकीस आहे भाई ना, आपलं नाही तर चालता येई नाही नीट. हे बघ लय बेकार. आता आलोय आपण फॅमिली बास्केट मध्ये. आह, चालता येई नाही. एक टायर असा झाला, एक टायर असा झालाय. काय बारीक आहे याचा. हा व्हिडिओ तुला ग्रुपला टाकतो, ग्रुपला एक नंबर एडिट करून टाकतो. भाई जस्ट आपली वस्ती तिथं पोहोचलोय भाई. भाऊजी आपल्या सोबतीला आहेत. भाऊजी दमलेत ना तुम्ही? <laughs> भैया आपला मित्र परिवार पण एक खूप सारा. सूरज भाई पण आहे. कट करायला लागेल आता मला तेवढा भाग. चल भाई जरा आता कसा फ्रेश होतो. पालखीला कसा जरा कमी पब्लिक आहे म्हणून जरा नर्वस आहेत पोरा. भाऊ काय बोलतो भाऊ? भाऊ भाऊ व्हिडिओ चालू आहे, असा काय करतो, काय बघतो काय पण त्या मी काय सांगतो, ऐक ना दादा, काय बोलतो मग बाकी? कसा वाटला तुला प्रवास? मजेत वाटला ना? मजा आली? वाघ आहे वा. केसवाल्यांनी वाट लावली रे. बघ कशी केस कापल्यात, अख्खी जिंदगी बर्बाद करून टाकली. काय सांगू तुम्हाला, केसवाले भेटतात ना, मी नावी बनीन आता, मी याला बनवीन, माझ्या दुकानात कामाला ठेवीन. येशील ना? बस का बाई, केस कापता येत नाही पण. बाई जेवणाची सोय, जेवणाची रांग is okay. का दाखव दाखव बोट दाखव बाबा दाखव. <laughs> काय कुठे आहे सुभादा? ये सुभादा तू तर मागं होता ना रे.
नाही मी इथंच आहे.
अरे बाबा यो किती हलकट आहे, याला आकला शिव शिव काय रे, आता तर मागं होता यो पण.
नाही नाही मी इथं आहे. लाडू खपतील, लाडू ते लाडू खपतील ना ते आमचे लाडू काय बोलतो मामाशी?
लय बेकार माणसं आहेत. हा बाबा गंग्याला जेवण वाटायलाय आपला.
बकासूर आहे.
तुला नाही कसा भाई कचकीस काम आहे. आता आपण कोण जेवू काय रे? तुम्ही जेवले का? तुम्ही जेवासाठी उभे आहेत का? मग घ्या ना, जेवा ना, घ्या ना. भाऊ राग आला तुला? राग आला तर माझ्यावरचा एक गुलाबजामुन का तिथं लाडू येतो मी काय. विशाल काय कामा माझा टेन्शन आलंय का काय तो?
आता मी बॉन्सर मध्ये लागलो, आता मला टेन्शन नाही.
तोंडावर बारा वाजे. आदर्श भाई असा नाही करायचा, असा करायचा.
हे आपला भाई
मामा कसं आहे? बरं आहे ना? बोल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बोल.
बोला ना एकदा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यस यस, पटली गोष्ट. असं काम आहे. चलो हीच गरज तर होती. या मामाच्या एका शब्दाने आता माझे किती सबस्क्राईब वाढतील? मामा वाढतील का नाही? वाढलेच पाहिजेत, वाढलेच पाहिजेत. बोला एकदा, वाढलेच पाहिजेत. वाढलेच पाहिजे. नाही वाढले का सांगतो तुम्हाला. हं, मामा बोललाय. मामा सॉरी, काय जास्त बोललो असेल तर आपलाच मामा आहे. सूरज, अरे तू आला ना जेवायला का आपला? हाय ना. ए, ए, बोले बोले. ए, लाडक्या बायना. ला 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 ला. कोण आहे? कोण आहे? आपला नाही. जाऊ दे. ए, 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 दादा, ए, नाच ना बाबा, नको. आ. जय मानतो बंगाली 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 रे बाबा.
ओय! ओय! चल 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 चल. पुढे आले पायावर तर थोडे बघितलं कसे आहेत ना पीस? कसा पीस आहे? बघला कपडीवाला फिरून आला रे रात बघ. ए, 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 इथं. मधीच मधीच बाबा बाकाला फिरून आला रे नाथ. गाईज, दोन अभ्यासू पोरा बसल्यात, अभ्यासांचा डिस्कस चालू आहे त्यांचा, एकदम कडकमध्ये आणि ओके मध्ये. तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस तुम्हाला आवडला का आपला नाच डान्स गाणा? आता उद्या आहे तिसरा दिवस. तिसरा दिवस तर तुम्हाला अजून मजा येईल, कारण की तिसऱ्या दिवशी पोरा वाढणार आहेत, मग काय मजा येईल. तर असंच आपल्या Dipesh Warke या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा आणि असाच प्रेम देत राहा. असेच अनोखे ब्लॉग बघायसाठी Dipesh Warke या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच अनोखे ब्लॉग तुम्हाला या Dipesh Warke यूट्यूब चॅनलवरच बघायला भेटेल. चल मित्रांनो, भेटू आपण उद्या कसा तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, लव यू. कारण की झोपाचा पण आहे, लय दमलोय बाई, पायाचं आहे ना तुंतुना झालाय तुंतुना ना, जाऊ दे, त्याच्या पुढचा बोलत नाही, कसा जास्त शब्द निघतील तोंडातून. तर love you guys, tata, bye bye.